नमस्कार मित्रांनो, विकास आणि वाढ यावरती प्रश्न आहेत बघा CTETच्या तयारीसाठी. ओके, तर आपण CTETचे क्वेश्चन्स बघणार आहोत. तर बघा, CTETच्या तयारीनुसारच आपण क्वेश्चन्स बघणार आहोत. हां, तर चला स्टार्ट करूया. विकास आंतरिक एवं बाह्य कारणों से व्यक्ति में परिवर्तन है, यह कथन किसका है? तर याचं उत्तर आहे, कथन आहे अरस्तू का. अरस्तू हे एक मानसशास्त्रज्ञ आहे, यांचं हे वक्तव्य आहे. ओके, नेक्स्ट बघा क्वेश्चन, विकासात्मक परिवर्तन हो सकता है. कसं होऊ शकते विकासात्मक परिवर्तन? मात्रात्मक, गुणात्मक, बहुआयामी, व्यक्तिगत. तर ह्या सगळ्याच थ्रू विकासाचं परिवर्तन होतं, म्हणून याचं ऑप्शन आहे 4 नंबरचं ABCD सर्वच. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा मित्रांनो, विकास के संदर्भ में निम्नलिखित में से कौन सा कथन सत्य है? आपल्याला सत्य कथन शोधून काढायचे याच्यातलं. बघा, बाल्यावस्था में बालकों में केवल परिणामात्मक परिवर्तन देखने को मिलता है. विकास कभी भी प्रासंगिक नहीं हो सकता. विकासात्मक परिवर्तनों की दर अथवा गति में उल्लेखनीय व्यक्तिगत अंतर हो सकते हैं. विकास की प्रक्रिया शैशवावस्था से मृत्यु पर्यंत तक चलती रहती है. ओके, तर विकास की प्रक्रिया शैशवावस्था से मृत्यूपर्यंत नाही, तर विकासाची प्रक्रिया ही आजन्म चलत राहते, पण ती बाळ जेव्हा गर्भात असतं तेव्हापासून त्याची प्रक्रिया चलत असते, म्हणून हे असत्य उदाहरण आहे. शैशवावस्थापासूनच नाही, तर बाळ जेव्हापासून राहिलं तेव्हापासून ते त्याची प्रगती होतच राहते, ही प्रक्रिया होतच राहते. ओके, नंतर बघा, विकासात्मक परिवर्तनों की दर अथवा गति में उल्लेखनीय व्यक्तिगत अंतर होता है. प्रत्येक व्यक्तीमध्ये वेगवेगळं अंतर असतं विकासाचं, म्हणजे प्रत्येक व्यक्तीला हे वेगवेगळं वेगवेगळा विकास, प्रत्येक व्यक्तीमध्ये वेगवेगळा विकास होतो. ओके, प्रत्येकाचा विकास सेम असतो का? नाही, प्रत्येकाचा विकास हा वेगळा वेगळा होत असतो, प्रत्येकाच्या विकासामध्ये वेगवेगळं अंतर असतं. विकास कभी भी प्रासंगिक नहीं हो सकता, तर विकास हा प्रासंगिकच असतो. ओके, नेक्स्ट बघा, बाल्यावस्था में बालकों में केवल परिमाणात्मक परिवर्तन देखने को मिलता है. मग बाल्यावस्थामध्ये तर त्यांचे परिमाण म्हणजे त्यांची वाढ तर होतेच, पण त्यांच्या बुद्धीचाही विकास होतो. ओके, त्याच्यामुळे इथं फक्त इथं फक्त दिले केवल परिमाणात्मक, म्हणजे फक्त वाढ होते असं सांगितलेलं आहे, तर वाढ नाही होत, विकास पण होते आणि वाढ पण होते, दोन्ही होतं. ओके, तर त्यामुळे याचं उत्तर आहे 3 नंबरचं. ओके, प्रत्येक व्यक्तीत विकास हा वेगवेगळ्या पद्धतीचा असतो, वेगवेगळं अंतर असतं.
नंतरचा प्रश्न बघा, विकास की प्रक्रिया में डैश डैश जीवन मूल्यों, व्यक्तिगत व्यक्तित्व, व्यवहार इत्यादि के विकास भी शामिल है. तर याचं उत्तर आहे डी नंबरचं. काय काय शामिल आहे विकासाच्या प्रक्रियेत? दृष्टिकोन, स्वभाव, रुचिया आणि आदत हे चारही गोष्टी समाविष्ट असतात विकासाच्या प्रक्रियेमध्ये. त्यामुळे याचं उत्तर आहे 4 नंबरचं ABCD. Okay, next बघा, मानव का विकास निम्न में से किस पर निर्भर होता है? याच्यामधलं मानवाचा विकास कशावर निर्भर असतो? तर बघा, उसकी वृद्धि पर, उसके वातावरण पर, उसकी बुद्धि पर, उसकी वृद्धि तथा वातावरण से मिलने वाली परिपक्वता पर. हे बघा, आपण म्हणतो मानवाचा विकास कशावर डिपेंड असतो, तर तो माणूस वयस्कर होतो त्याच्यावर नाही, तर त्या माणसाचं वय तर मॅटर करतच, पण त्याचं वातावरण कसं मिळेल त्याला, त्याला वेगवेगळे अनुभव किती आलेत आणि त्याच्यात मॅच्युरिटी किती आहे यावरती पण डिपेंड करतं. त्यामुळे याचं उत्तर आहे 4 नंबरचं. नेक्स्ट क्वेश्चन बघा मित्रांनो, किसके परिणाम स्वरूप बालक अपने निरंतर बदलते हुए वातावरण में ठीक प्रकार से समायोजन करने में सक्षम हो पाता है? सर्वाधिक उपयुक्त विकल्प का चयन करें. आता याच्यातलं सगळ्यात उपयोगात बघा, संज्ञानात्मक विकास, शारीरिक विकास, संवेगात्मक विकास आणि भाषाई विकास. याच्यापैकी काय विचारले आपल्याला? बालकाला परिणाम स्वरूप बालक अपने निरंतर बदलते हुए वातावरण में ठीक प्रकार से समायोजन करने से सक्षम, म्हणजे आपल्याला दिलेल्या वातावरणामध्ये तो नीट व्यवस्थित समायोजन करतो का, म्हणजे ऍडजस्ट होतो का, हे कशावर डिपेंड असतं? तर संज्ञानात्मक विकासावर डिपेंड असतं. त्यामुळे याचं उत्तर आहे 1 नंबरचं संज्ञानात्मक विकास. नेक्स्ट क्वेश्चन बघा, आप अपनी कक्षा में से कुछ छात्रों को चुनकर 6 महीने में उनमें होने वाले विकास की एक रिपोर्ट तैयार करना, आपको तैयार करना है, तो इसके लिए आप निम्न में से क्या चुनेंगे? हे बघा, हे अशा प्रकारचे प्रश्न CTET मध्ये भरपूर येतात. ही एकच सिच्युएशन नाही तर वेगवेगळ्या सिच्युएशन पण येतात. तर आपल्याला हे प्रश्न उपयोजनात्मक असतात. तर हे प्रश्न आपल्याला आपण जेव्हा पर्याय वाचतो ना तेव्हा आपल्याला व्यवस्थित अंदाज लावता येतो की ह्याचं उत्तर काय असू शकेल, की आपण काय बघा आता, प्रत्येक माह उनकी लंबाई मापेंगे हे असू शकते का? नाही. प्रत्येक माह उनका वजन तोलेंगे हे असू शकते का? नाही. तर बघा, प्रत्येक माह उनकी रुचियों, आदतों, दृष्टिकोन, स्वभाव, व्यक्तित्व, व्यवहार आदि में होने वाली परिवर्तनों की जांच करेंगे. प्रत्येक माह उनके शारीरिक आकार में होने वाले परिवर्तन की जांच करेंगे. ह्या सगळ्यांपेक्षाही जास्त ह्या 3 नंबरचं ऑप्शनचं उत्तर बरोबर वाटते, कारण यामध्ये व्यक्तीच्या प्रत्येक रूपाचं आपल्याला दृष्टिकोन आपल्याला बघायला मिळतो. ओके, त्यामुळे आपल्याला याचं उत्तर आहे 3 नंबरचं. ओके, चला मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. निम्नलिखित में से कौन सा विकास छोटे बच्चों में मानसिक व संज्ञानात्मक विकास में सर्वाधिक मददगार होता है? तर याचं उत्तर बघा मित्रांनो, कोणता लहान मुलांमध्ये सगळ्यात मानसिक आणि विकासात्मक बदल कोणता होतो सगळ्यात जास्त मदतगार? तर याचं उत्तर आहे शारीरिक विकास. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा. जब किशोर में किसी वस्तु, समस्या या परिस्थिति के लिए निजी स्तर पर निर्णय लेने की क्षमता का विकास परिवर्तन होने लगता है तो इस विकास को कहते हैं. बघा, जेव्हा किशोर म्हणजे हे त्या मुलाचं नाव आहे, किसी वस्तूची समस्या, एखादी वस्तू किंवा समस्या किंवा परिस्थिती ह्याला इसके लिए निजी स्तर पर निर्णय लेने की क्षमता का विकास, निर्णय घ्यायची क्षमता मुलामध्ये किती आहे आणि त्याचा विकास किती परिपक्व झालेला आहे, किती व्यवस्थित झालेला आहे, हे ह्या विकासाला काय म्हणतात? त्याला म्हणतात संज्ञात्मक विकास. म्हणजे सिच्युएशननुसार मुलाला त्याचे निर्णय घेता आले पाहिजे, त्याला म्हणायचं संज्ञात्मक विकास. भाषेचा विकास होत असेल तर भाषाई विकास, समाजाशी समायोजन करायची त्याच्यामध्ये किती ताकद आहे किंवा मग कितीपर्यंत तो किती समाजासोबत ऍडजस्ट करू शकतो, त्याला सामाजिक विकास म्हणतात. समोरच्याला बोलणं कशा प्रकारे असतं त्याला म्हणतात समायोजन, सामाजिक विकास. मनोज्ञात्मक विकास म्हणजे त्याचं मानसिक, म्हणजे स्वतः सेल्फ मोटिवेटेड आहे का, मनावर किती परिणाम, तो स्वतः उत्साहानं कोणत्या गोष्टी किती करतो, याला म्हणतात मनोगत्यात्मक विकास. ओके, तर संज्ञात्मक विकास म्हणजे त्याची निर्णय घेण्याची क्षमता किती आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा. बालक का संवेगात्मक विकास निम्नलिखित में से किसे प्रभावित करता है? याच्यामध्ये किती जणांना म्हणजे कशा प्रकारे संवेगात्मक विकास प्रभावित करतो? तर बघा, उसके शारीरिक विकास को, उसके सामाजिक विकास को, उसके नैतिक विकास को, ह्या सगळ्याला संवेगात्मक विकास परिणाम करतो. म्हणून याचं उत्तर आहे ए, बी, सी तिन्ही पण. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा. विकास के विभिन्न आयामों के संदर्भ में निम्नलिखित में से कौन सा कथन असत्य है? आपल्याला असत्य कथन विचारलेलं आहे. ओके, ते याचं असत्य कथन आपल्याला हे वाचल्याशिवाय कसे कळेल बरं? नाही कळणार. त्याच्यामुळं आपल्याला हे सगळे, आपल्याला CTETचा पेपर अवघड नसतो मित्रांनो, सोपा पेपर असतो, उपयोजनात्मक असे प्रश्न असतात, पण आपल्याला हे लेंदी भरपूर असतं, त्यामुळे आपल्याला हे वाला वाचण्याची स्पीड लवकर लवकर मेंटेन करावी लागेल आणि समजून घ्यावं लागेल. बघा, असत्य विधान विचारले, याच्यामधलं असत्य विधान विचारले आपल्याला. कल्पना करना, स्मरण करना, विचार करना, निरीक्षण करना, समस्या समाधान करना, निर्णय लेना इत्यादि की योग्यता संज्ञानात्मक विकास के फलस्वरूप की विकसित होती है, हे बरोबर आहे. भाषा का विकास एक प्रकार का संज्ञानात्मक विकास है. भाषेचा विकास म्हणजेच काय? संज्ञानात्मक विकास. निर्णय घेण्याची क्षमता, भाषाची क्षमता किती आहे त्याच्यानुसार. ओके, तर बघा, भाषाई, मानसिक, संवेगात्मक, सामाजिक एवं चरित्रिक विकास विभिन्न आयु स्तरों में समान प्रकार से होता है. विविध वयापर्यंत त्यांचा समान असतो का? नाही. प्रत्येक आयुमध्ये प्रत्येकाचा विकास हा वेगवेगळा होतो. ओके, प्रत्येक व्यक्तीचा विकास प्रत्येक वयानुसार तो वेगवेगळा होत राहतो. त्यामुळे ह्याचं उत्तर हे असत्य विधान आहे. त्याच्यामुळे याचं उत्तर 3 नंबर आहे. आता शेवटचं राहिलेलं वाचून बघूया. क्रियात्मक विकास का अर्थ होता है व्यक्ति की क्रियात्मक शक्तियों को, क्षमताओं को या योग्यताओं का विकास. ओके, आपल्याला हे क्रियात्मक विकास म्हणजे काय याच्यावरून समजलं. तर याचं उत्तर आहे 3 नंबरचं, हे असत्य विधान आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा. आपकी कक्षा का एक छात्र राजू शारीरिक विकास की दृष्टि से काफी पिछड़ा हुआ. आपको विकास के निम्नलिखित में से किस आयाम के में राजू के पिछड़ने की चिंता हो सकती है? संवेगात्मक विकास, बौद्धिक विकास, सामाजिक विकास, तिन्ही विकास. याचं उत्तर आहे 3 नंबरचे ए, संवेगात्मक विकास, बौद्धिक विकास और सामाजिक विकास. नेक्स्ट क्वेश्चन बघा मित्रांनो. वृद्धि और विकास, वाढ आणि विकास के संदर्भ में निम्नलिखित में से कौन सा कथन सत्य है? आपल्याला सत्य कथन विचारले. वृद्धि विकास की प्रक्रिया का एक चरण होता है जिसका क्षेत्र असीमित होता है. आपण याकडे बघितलेलं आहे, वृद्धी म्हणजे वाढ ही लिमिटेड असते, विकास हा अमर्याद असतो. ओके, म्हणून हे नाही होते, हे असत्य विधान येतं. विकास स्वयं स्वयं में एक विस्तृत अर्थ रखता है और वृद्धि इसका एक भाग होता है. नाही, हे दोन्ही पण एक बाजू आहेत. ओके, नेक्स्ट बघा. बघा मित्रांनो, आपल्याला इथं विचारलेलं होतं विकास स्वयं में एक विस्तृत अर्थ रखता है, ए वृद्धि इसका एक भाग आहे. बघा, विकास हा जन्मापासून, म्हणजे जन्मापासून म्हणण्यापेक्षा जेव्हापासून राहिले तेव्हापासून ते मृत्यूपर्यंत विकास होत असतो आणि वृद्धी म्हणजे वाढ ही एका मर्यादेपर्यंत होत असते. म्हणून नक्कीच हा याचा एक भाग असू शकते, एक चरण असू शकते, एक भाग असू शकतो वाढ हा. ओके, त्या हे हे एक आहे सेंटेन्स योग्य.
आणि बघा, विकास एक सतत प्रक्रिया है जो बालक के परिपक्व होने के बाद चलती रहती है. आणि हे पण बरोबर आहे, म्हणून याचं उत्तर आहे 3 नंबरचं बी आणि सी. ओके, नेक्स्ट बघा, वृद्धि शब्द का प्रयोग डैश डैश परिवर्तनों के लिए तथा विकास का प्रयोग डैश डैश परिवर्तनों के साथ साथ डैश डैश परिवर्तनों के लिए भी होता है. त्याचं उत्तर आहे परिणामात्मक, परिमाणात्मक आणि व्यवहारिक. नेक्स्ट क्वेश्चन बघा मित्रांनो, सभी बच्चों का स्वस्थ शारीरिक विकास सभी प्रकार के विकास की पहली शर्त है. इसके लिए किन मूल आवश्यकताओं पर ध्यान देना आवश्यक है? कोणत्या याच्यावर ते बघा, पौष्टिक आहारावरती देणं गरजेचं आहे, त्याचा विचार करणं गरजेचं आहे, शारीरिक व्यायाम पण असला पाहिजे आणि त्याचा मनोवैज्ञानिक आणि सामाजिक आवश्यकताकडे पण लक्ष दिलं पाहिजे. म्हणून ह्या तिन्हीची गरज आहे, लक्ष देणं, आवश्यकताओं पे ध्यान देणं जरुरी आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, शिक्षण की विभिन्न विधियों के प्रयोग के लिए कौन सी अवस्था सर्वाधिक उपयुक्त है? तर नवीन शिक्षण शिकण्यासाठी बाल्यावस्था सगळ्यात जास्त उपयुक्त असते. नेक्स्ट क्वेश्चन बघा, इस अवस्था में बालकों में नई खोज करने की और घूमने की प्रवृत्ति बहुत अधिक बढ़ जाती है. तर उत्तर बाल्यावस्था में. ओके, नंतर बघा, सर्व सार्थक अधिगम की प्रक्रिया विकास की किस अवस्था में आरंभ होती है? तो शैशव अवस्था से शुरू होती है. मानव विकास की किस अवस्था में बच्चों के सीखने की गती सर्वाधिक होती है? सगळ्यात लहान असताना, म्हणजे जे लहानपणी अभ्यास करतायत किंवा जे बोलतायत त्या शैशव अवस्था, शैशवावस्थेचा काळ जो असतो, 2 वर्षापर्यंतचा काळ जो असतो शैशवावस्थेचा, त्या काळामध्ये मुलं सगळ्यात जास्त विकास होत असतो त्यांच्या मेंदूचा, नवीन नवीन गोष्टी शिकत असतात मुलं. ओके, नेक्स्ट बघा मित्रांनो क्वेश्चन, किस अवस्था में घनिष्ठ मित्रता की प्रवृत्ति पाई जाती है? तो कोणत्या अवस्थेत सगळ्यात जास्त मित्रता होते? तर किशोर अवस्था में. ओके, तर आपण आता आज 20 प्रश्न पाहूया. नेक्स्ट प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया.